सर्वांना नमस्कार. आमचे प्रेरणास्थान सन्माननीय श्री राहुल रेखावार, संचालक SCERT Maharashtra Pune, सन्माननीय डॉक्टर विकास सलगर साहेब, प्राचार्य डॅट परभणी, श्रीमती आशा गरुड, शिक्षणाधिकारी माध्यमिक, श्री सुनील पोलास, शिक्षणाधिकारी प्राथमिक, सर्व माझे सहकारी वरिष्ठ अधिव्याख्याता, अधिव्याख्याता, सर्व गटशिक्षणाधिकारी, शिक्षक बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा महत्त्वाचा विषय आहे की आजच्या आधुनिक युगामध्ये विद्यार्थ्यांमध्ये कुठंतरी मूल्य आणि क्वालिटी एज्युकेशन या संदर्भामध्ये काहीतरी करण्याची गरज आहे. मग या संदर्भाने महाराष्ट्रामध्ये सन्माननीय श्री राहुल रेखावार साहेब यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांमध्ये मूल्य आणि गुणतत्व यांची रुजवणूक कशा पद्धतीने करता येऊ शकेल या संदर्भाने हे पहिलं पाऊल आपण टाकत आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणं हे आमच्या शिक्षण व्यवस्थेचं काम आहे आणि ही शिक्षण व्यवस्था त्या पद्धतीनं काम करत आहे. परंतु मुलामध्ये आजच्या काळामध्ये विशेष मूल्य आणि गुणतत्व यांची रुजवणूक करणे हे अत्यावश्यक वाटत आहे आणि यासाठी स्वतंत्रपणे विशेष प्रयत्न करण्याची गरजही भासत आहे. आपण नेहमीच म्हणतो की शिक्षणाचा उद्देश किंवा शिक्षणाचं उद्दिष्ट देशाचे सुजाण नागरिक तयार करणे आहे, घडविणे आहे. मग ही विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी आपण सर्वजण घेऊया, आपण एकत्र येऊया आणि या मुलांसाठी काहीतरी करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आपल्याला वाटतं, नेहमी वाटतं की आमचा विद्यार्थी कसा असावा. आमचा विद्यार्थी असा असावा की तो ज्ञानवंत असावा, तो आरोग्यसंपन्न असावा, तो नम्र असावा, तो जागरूक असावा, तो प्रामाणिक असावा, तो जिज्ञासू असावा, तो कल्पक असावा, तो प्रगत असावा, तो स्वावलंबी असावा, तो पर्यावरणप्रेमी, राष्ट्रभक्त, आत्मविश्वासू, आशावादी, जबाबदार, वक्तशीर, सहनशील, सहानुभूती असणार बाळगणारा, सेवाभिमुख, सहयोगी, कौशल्याधिष्ठित, तार्किक दृष्टिकोनातून संपन्न, सृजनशील, नैतिक, नाविन्यपूर्ण जपणारा, न्यायप्रिय, जिज्ञासू, मोकळेपणानं, शिस्त, संप्रेषक, सुसंवाद कुशल, स्पिरिच्युअल, अदम्य इच्छाशक्ती असणारा असा विद्यार्थी आपल्याला अपेक्षित आहे. मग असा विद्यार्थी घडवण्यासाठी आपण ही जी काही गुण आता आपण सांगितलेली आहेत या गुणांना आपण 12 गटामध्ये त्या ठिकाणी यांचं विभाजन केलेलं आहे. परंतु एक गुण दुसऱ्या गटाशी जेव्हा आपण हे करतोय तर अशी खूप अशी जनरल गट त्या ठिकाणी सर्वसामान्य याचं विभाजन करण्यात आलेलं आहे. यासाठी खूप अशी मोठी टाईट लाईन आपण याच्यामध्ये दिलेली नाही. आपल्या स्क्रीनवरती ही जे 12 गट त्या ठिकाणी दिसत आहेत, knowledge, healthy, mental and physically, emotional intelligence, aware and alert, honest, trusty, असे डिसिप्लिनर, कोऑपरेटिंग, कोलॅबरेटिंग, त्याचबरोबर सेन्सिटिव्ह, अशा sympathetic, empathetic, having good soft skills असणारा, रिस्पेक्टफुल देणारा असावा, असे प्लॅनर्स असावा, क्रिएटिव्ह असावा, त्या ठिकाणी प्रोग्रेसिव्ह असावा. असे जे काही जे गट आपण आहेत, तो कॉन्फिडंट असावा, परफेक्शनिस्ट असावा, तो कॉन्शियसनेस असावा, लाईफ लॉंग लर्नर त्या ठिकाणी असावा. असे ही जे काही ABCD रूपामध्ये आपण एलपर्यंत ही जे काही 12 गटं केलेली आहेत या गटामध्ये विविध गुण त्या ठिकाणी आपण समाविष्ट केलेली आहेत. मग हे सर्व गुण आमच्या विद्यार्थ्यामध्ये येण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर ही जे गुण आहेत तर ते विद्यार्थ्यामध्ये बिंबवण्यासाठी आपण काही विशेष प्रयत्न करणार आहोत. इथे प्रोसेस कशी असणार आहे, मग हे सर्व एक प्रश्न निर्माण होतो की आपण हे सर्व कशासाठी करतो आहोत, तर ते आपण विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी करत आहोत. मग कशासाठी, तर सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी. मग हे जे साध्य करणार आहोत तर ते कसं साध्य करणार आहोत, आमच्या टीचिंग लर्निंग प्रोसेस, ज्याला आपण अध्ययन अध्यापन प्रक्रिया म्हणतो, या प्रक्रियेच्या माध्यमातून. मग आपण हे कसं करणार आहोत, साधनं कोणती वापरणार आहोत, साधनं काय याच्यामुळे कसं करणार आहोत, तर व्हिडिओच्या माध्यमातून, डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून, ॲनिमेशन्स. म्हणजे आपण या ठिकाणी व्हिडिओ, डॉक्युमेंटरी आणि ॲनिमेशन एक छोटे छोटे व्हिडिओज आपण तयार करणार आहोत, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ते दाखवणार आहोत आणि विद्यार्थ्यावर विविध प्रकारचे संस्कार आपण त्या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आपलं चॅलेंज इथं या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं, तर ते कमीत कमी ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मुलामध्ये विविध प्रकारचे संस्कार, मूल्य आणि गुण हे आपल्याला त्या ठिकाणी रुजवायचे आहेत. आपण आत्ताच पाहिलं की सर्वांगीण विकास, टीचिंग लर्निंग प्रोसेस आणि त्या ठिकाणी व्हिडिओ डॉक्युमेंटरी या माध्यमातून करणार आहोत. आता याची ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात जेव्हा आपण हे करतो आहोत तर ही प्रोसेस कशी असणार आहे, तर ही प्रोसेस आपण हे करत असताना आपण जे काही व्हिडिओ तयार करणार आहोत ही व्हिडिओ हे विद्यार्थ्याच्या वयानुरूप असले पाहिजेत. आपण व्हिडिओज त्या ठिकाणी अपेक्षित आहेत, डॉक्युमेंटरी अपेक्षित आहे किंवा आपण ॲनिमेशन आपल्याला अपेक्षित आहे. आणि हे सर्व जे काही बाबी आहेत त्या विविध जी काही गुण असतील किंवा मूल्य असतील हे स्पेसिफिक ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये असणं आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजे विशेष मूल्याधारित कृती या याच्यामध्ये त्या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मग ही व्हिडिओ तयार करत असताना ही व्हिडिओ आपल्याला तयार पण करायचे आहेत किंवा ओपन स्रोतच्या माध्यमातून ते पण आपण थोडंसं पाहणार आहोत. सुरुवातीला अगोदर व्हिडिओ हे किती मिनिटाचे असावेत, मग व्हिडिओची आपल्याला निवड करत असताना 1 ते 4 मिनिटापर्यंतचे आपण एवढंच 1 ते 4 मिनिटापर्यंत का ठेवलं, तर मुलांचा जो स्क्रीन टाईम आहे तर तो स्क्रीन टाईम तो मुलांसाठी तो योग्य असावा आणि त्यामुळेच आपण कमीत कमी मिनिटाचे व्हिडिओज आणि परंतु प्रभावी आणि ॲक्टिव्हिटीज असलेले व्हिडिओज त्यामध्ये आपण करणार आहोत. म्हणजे वेळ 1 ते 4 मिनिटाचे व्हिडिओ, भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा अन्य भाषा. आता इथं महत्त्वाची आणखी एक गोष्ट येते की ही जो व्हिडिओ आहे तो विदाऊट डायलॉगचा असेल तर अधिक उत्तम, किंवा कमी संवाद असतील तरी चालेल किंवा संवाद नसतील तरी चालेल. परंतु मग हे कशासाठी, तर आपण पाहतो की आपण एखादं चित्रसुद्धा 1000 शब्दांचं त्या ठिकाणी काम करतो. एखादा छोटासा व्हिडिओ 1 मिनिटाचा व्हिडिओ असेल किंवा 2 मिनिटाचा व्हिडिओ असेल, तो जर तो चित्ररूपानं जर छान पद्धतीनं जर आपण तो ॲनिमेटेड केलेला असेल किंवा तो डॉक्युमेंटरी पद्धतीने केलेला असेल किंवा छान पद्धतीने व्हिडिओ तयार केलेला असेल तर तो 10,000 शब्दांचं सुद्धा काम करू शकतो. असं आपलं मानसशास्त्राने आपल्याला पटवून दिलेलं आहे. म्हणजे एक चित्र हे अनेक शब्दांचं सुद्धा काम त्या ठिकाणी करू शकतं. आता आपल्याला इथं महत्त्वाची गोष्ट ठरते, विविध मूल्य आणि गुण असणारे आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओंची निवड करावायची आहे. मग ही व्हिडिओची निवड करत असताना विषय आणि अभ्यासक्रमाशी सुसंवाद असणारे आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओ तयार करायचे आहेत. मग हे व्हिडिओ आपण कोणते वापरावेत, तर एक स्वतः तयार केलेले शिक्षकांनी, जे टेक्नोसेवी आमचे शिक्षक आहेत यांनी स्वतः तयार केलेले व्हिडिओज त्या ठिकाणी वापरू शकता, किंवा ओपन सोर्स जे की यूट्यूब असेल, गुगल असेल किंवा इंटरनेट असेल, अशा विविध जे काही ओपन स्रोत आहेत. परंतु हे व्हिडिओ निवडत असताना कोणाचंही कॉपीराईट करता अडचण येणार नाही, बंधन नसेल अशी निवडणं अपेक्षित आहे, किंवा कायद्याचं पालन करणारे असावेत, परंतु कोणाच्याही भावना दुखावणारे व्हिडिओ त्या ठिकाणी नसावेत. म्हणजे ओपन स्रोतातून जो काही फ्री रूपामध्ये आपल्याला फ्रीमध्ये मिळतात असे यूट्यूबच्या संदर्भातले यूट्यूबवरील व्हिडिओज आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो, किंवा लेखकाचं त्या ठिकाणी बंधन नसावं, ही गोष्ट आपण थोडंसं आपण काळजीपूर्वक पाहणार आहोत. आता ही जी काही आपण व्हिडिओ निर्माण घेतलेले आहेत, निवड केलेली आहेत, याची अंमलबजावणी कशी करणार आहोत, याची कारवाई कशी करणार आहोत. आपण जे काही तुम्ही सिलेक्ट आपण तुम्हाला प्रत्येक गुणाच्या संदर्भामध्ये व्हिडिओज देणार आहोत आणि हे व्हिडिओज घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, क्लासरूम इंटरॅक्शन.
जेव्हा वर्ग प्रक्रियेमध्ये जेव्हा अध्ययन आणि अध्यापनाची जी वर्ग प्रक्रिया आहे, या वर्ग प्रक्रियेमध्ये ते आपल्याला आपल्या आशयाशी संबंधित, आपल्या अभ्यासक्रमाशी संबंधित आपण जेव्हा अध्ययन आणि अनुभव विद्यार्थ्यांना देतो, मग त्या अध्ययन अनुभवाशी संबंधित व्हिडिओज आपण ते जर विद्यार्थ्यांना दाखवलं की त्या व्हिडिओच्या माध्यमातून विविध संस्कार, एक विविध मूल्य आपण विद्यार्थ्यावर करणं अपेक्षित आहे. म्हणजे एक तर दैनंदिन अध्ययन अध्यापनातून हे व्हिडिओज वापरावेत, आपल्या पाठ्यांशाशी सुसंगत असले पाठ्यांश सुरू असताना की त्या संबंधित असलेले व्हिडिओज आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. तिसरी गोष्ट, शैक्षणिक साहित्य म्हणून या व्हिडिओचा त्या ठिकाणी आपण वापर करू शकतो. आणि चौथी गोष्ट, आपल्याकडे सर्व शाळांमध्ये, परभणी जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये आपण आनंदाई शनिवार हा कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीनं आपण राबवत आहात. मग आनंदाई शनिवार या दिवशी तर दप्तरविना शाळा असते, तर या दिवशी मुलांना व्हिडिओज आपण त्या ठिकाणी दाखवू शकतो. अशा विविध पद्धतीनं किंवा तुम्हाला शालेय वातावरणामध्ये किंवा अन्य ठिकाणी सुद्धा तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य आहे त्यावेळेस हे व्हिडिओ त्या ठिकाणी वापरणं आपल्याला अपेक्षित आहे. आता ही करत असताना आपण जी काही प्रक्रिया आपण जी करणार आहोत, ॲक्टिव्हिटी जेव्हा आपण हे करत आहोत, तर अध्ययन आणि अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने एंगेज करायला त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. मग ही एंगेज करताना एखादा व्हिडिओ जर आपण वर्गामध्ये सुरू केला, मी तुमचं सॅम्पलसुद्धा उदाहरणादाखल एक व्हिडिओ तुम्हाला सोबत देणारच आहे की हा व्हिडिओ पाहत असताना की विद्यार्थी किती एंगेज होतात, विद्यार्थ्यांना एंगेज करणं महत्त्वाचं आहे. एखादा व्हिडिओ दाखवला आपण 3 मिनिटाचा, 4 मिनिटाचा, तो व्हिडिओ झाल्यानंतर त्याला प्रश्नोत्तर विद्यार्थ्यांना विचारावेत. प्रश्न विचारले, या व्हिडिओमधून तुम्ही काय पाहिलं, तुम्हाला कोणता बोध झाला, तुम्हाला नेमकं काय समजलं, नेमकं एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून काय आपण जीवनामध्ये कसं वागणं आपल्याला अपेक्षित आहे, आपल्या कृती कशा असणं अपेक्षित आहे, म्हणजे जीवनासंदर्भातला विशिष्ट दृष्टिकोन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मूल्य संस्कार या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. म्हणजे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून विशेष जे काही प्रश्नोत्तराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या ज्ञानेंद्रियावर मूल्यांचा परिणाम करणारे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून परिणाम करणारी वर्ग प्रक्रिया आपल्याला त्या ठिकाणी तयार करावयाची आहे. यामध्ये आणखी गोष्ट आपल्याला लक्षात घेणं अपेक्षित आहे, ती म्हणजे आपल्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थी हा यामध्ये सहभागी होणं अपेक्षित आहे. मग हे सहभागी करण्यासाठी आपण प्रश्न आणि उत्तर चर्चा आपण मुलांसोबत करणं अपेक्षित आहे. मग ही व्हिडिओ आणखी कशा पद्धतीने वापरू शकतो? ही जे आपले व्हिडिओज आहेत तर ती आपली शाळा व्यवस्थापन समिती असेल, SMDC असेल किंवा विविध पालकांनासुद्धा हा व्हिडिओ देऊ शकतो किंवा शिक्षक पालक ज्या सभा होतात तर या सभेमध्ये सुद्धा आपण पालकांना व्हिडिओ देऊ शकतो, त्यांना दाखवू शकतो संस्काराचं महत्त्व, मूल्यांचं महत्त्व, क्वालिटीज कशा मुलामध्ये डेव्हलपमेंट होणं अपेक्षित आहे, ह्या बाबी आपण पालकांना त्या ठिकाणी पटवून देऊ शकतो. यासाठी मित्र हो, आपल्या सर्वांचा वेळ आणि वैयक्तिक सहभाग आम्हाला अपेक्षित आहे. आपण तो त्या ठिकाणी तो सहभाग द्याल अशी या निमित्ताने मी आपणा सर्वांना विनंतीसुद्धा करतो.
मग आपण हे 1 ते 4 मिनिटाचेच व्हिडिओ आपण तयार म्हणजे आपण निवडणार आहोत किंवा स्वतः तयार करणार आहोत. मग हे कोणत्या स्तराचे व्हिडिओ असावेत, तर आपण आता थोडीशी स्तर करतो आहोत. जसं पहिली आणि दुसरीसाठी आपल्याला 5 व्हिडिओ, तिसरी ते पाचवीसाठी 5 व्हिडिओ, सहावी ते आठवीसाठी 5 व्हिडिओ, नववी ते बारावीसाठी आपल्याला 5 व्हिडिओ हे त्या ठिकाणी राज्याला पाठवायचं आहे. राज्यस्तरावर असं संचालक महोदयाच्या पुढाकाराने असं ठरलं आहे की प्रत्येक जिल्ह्याला 2-3, आता उदाहरणार्थ परभणी जिल्ह्यासाठी ही पंक्च्युअल आणि कोलॅबरेटिंग हे 2 त्या ठिकाणी विषय दिलेले आहेत. असे विषय प्रत्येक जिल्ह्याला वाटून दिलेले आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याने ते विषय प्रत्येक स्तरानुसार जर 5-5 व्हिडिओ म्हणजे एका संदर्भात 20 व्हिडिओ त्या ठिकाणी तयार होतील, असे ते 300, 400, 500 व्हिडिओज हे राज्यस्तरावर कलेक्ट होतील आणि ते आपल्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी विद्यार्थ्यांपर्यंत ते आपण संस्कार करण्यासाठी ते वापरू शकतो. परंतु हे जे व्हिडिओ निवडत असताना त्या लेखकाचं कोणतंही बंधन नसावं, कॉपीराईटचा त्या ठिकाणी बंधन नसावं आणि आपण ह्या व्हिडिओंची निर्मिती ही फ्री स्रोतातून यूट्यूब, गुगल, इंटरनेटच्या माध्यमातून आपण करावी. आणि दिनांक 4 डिसेंबरपर्यंत डायट परभणी यांच्याकडे जो आपण अकॅडमिक टीचर्स ग्रुप तयार केलेला आहे या ग्रुपवर सुद्धा टाकू शकतो. आणि यासोबतच आम्ही तुम्हाला एक एक्सेल फाईल पण दिलेली आहे, तर त्यामध्ये काय आहे तर यूट्यूबची लिंक त्यामध्ये टाकायची आहे, तो किती मिनिटाचा आहे तो टाकायचा आहे, स्तर कोणता आहे तर तो ऑलरेडी आम्ही पहिली, दुसरी, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते बारावी असं त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि व्हिडिओ पाठवणाऱ्याचं आपण त्याच्यामध्ये नाव दिलेलं आहे. आता परभणी जिल्ह्यासाठी आपल्याला 2 थीम किंवा विषय त्या ठिकाणी दिलेले आहेत, थोडंसं या संदर्भात पाहूया. आता बाकीचे गुणाच्या संदर्भात आपल्याला आता काम करायचं नाही, आपल्याला फक्त 2 विषयासंदर्भात काम करायचं आहे. तर तो म्हणजे पहिलं काय आहे तर व्हिडिओची निवड जे करत आहोत किंवा स्वतः क्रिएट करणार आहोत तर ते पंक्च्युअल या विषयासंदर्भात. पंक्च्युअल म्हणजे काय, वक्तशीर. या संदर्भात वरील स्तरानुसार आपण 5-5 व्हिडिओ तयार करणार आहोत. आणि कोलॅबरेटिंग सहयोग, पंक्च्युअल आणि कोलॅबरेटिंग या सहभाग किंवा सहयोग या 2 विषयाशी संबंधित आपल्याला व्हिडिओ स्वतः क्रिएट करायचे आहेत किंवा जर ओपन स्रोतमध्ये असेल तर त्यांची निवड करून आम्हाला दिनांक 4 डिसेंबर 2024पर्यंत आपल्याला जो काही टीचर अकॅडमिक ग्रुप आहे त्यामध्ये सेंड करावेत. आणि यासोबत आम्ही जे काही तुम्हाला एक्सेल फाईल ही अशी दिलेली आहे त्यामध्ये प्रामुख्यानं सिरियल क्रमांक आहे, त्याच्यामध्ये 20, 25, 30 किती व्हिडिओज आपण त्या ठिकाणी जे सिलेक्ट झालेले आहेत ते सेंड करू शकता. व्हिडिओची लिंक जर यूट्यूबला घेतलेला असेल तर यूट्यूबची लिंक त्या ठिकाणी त्या याच्यामध्ये टाकावी. मिनिट त्या ठिकाणी किती मिनिटाचा तो व्हिडिओ तो टाकावा आणि तो व्हिडिओ कोण पाठवत आहे ते पण टाकावं. आणि जो स्तर आहे तर आम्ही वरतीच दिलेला आहे, पहिली दुसरी वर्ग, पहिला दुसरा, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते बारावी, ज्या ज्या वर्गासाठी ज्या ज्या स्तरासाठी आमचा जो व्हिडिओ तुम्ही पाठवणार आहात तर तो तो त्या शिक्षणमध्ये त्या स्तरामध्ये त्याचं नमूद करणं आपल्याला अपेक्षित आहे. मित्र हो, यासोबत आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ पण देत आहोत. सॅम्पलचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा, त्या व्हिडिओवर चर्चा करा. मला असं नक्की विश्वास आहे की आपल्याला तो सोबतचा जो मुलांचं परफेक्शन जर व्यवस्थित असेल, जो जर तुमचा दृष्टिकोन जर चेंज जर झाला तर नक्की आपली कृतीसुद्धा बदलते. मित्र हो, एखादं आचरण, एखादी अभिवृत्ती तयार होण्यासाठी चांगले भाव क्रिएट होणं महत्त्वाचं आहे. चांगल्या भावातून चांगले विचार क्रिएट होतात आणि चांगल्या विचारातून चांगली वाणी क्रिएट होते आणि चांगल्या वाणीतून आमची कृती जन्माला येते. अशा पद्धतीनं जर आपण मुलावर संस्कार करत असताना भाव, विचार, वाणी आणि कृती या माध्यमातून आपले संस्कारक्षम, मूल्याधिष्ठित आणि गुणसंपन्न विद्यार्थी आपल्याला तयार करावायचे आहेत. मला असं नक्कीच वाटतं आपण नक्कीच प्रतिसाद द्याल आणि आपल्या प्रयत्नाच्या आपण सर्वांच्या एकत्र येऊन आपण आपल्या परभणी जिल्ह्याला, एकंदरीत महाराष्ट्राला आणि भारताला एका आमची भावी पिढी, एक भविष्यातील पिढी, एक खूप चांगल्या पद्धतीची मला असं वाटतं की भारताचं पुढचं भविष्य हे उज्ज्वल व्हावं आणि आमची संस्कारक्षम पिढी तयार व्हावी यासाठी आपण एकत्र येऊया आणि आपल्या प्रतिसादाची, मला असं वाटतं की आपल्या भरघोस अशा प्रतिसादाची आपण द्याल अशी आशा ठेवतो, अपेक्षा ठेवतो.